नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघात 1 जून जागतिक वाढदिवस दिन मोठ्या उत्साहात संपन्न. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ तथा विरंगुळा केंद्र, विद्यानगर, जत येथे रविवार दिनांक 1 जून 2025 रोजी दुपारी 4 वाजता मासिक सभा व जागतिक वाढदिवस दिन कार्यक्रम संपन्न झाला. या सभेची सुरुवात संघाच्या खरा तो एकची धर्म या प्रार्थनेने सौ सिंधुताई माळी, श्री काळे सर, श्री वैद्य सर, श्री सहदेव माळी सर यांनी सर्वांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमासाठी श्री सहदेव माळी सर हे प्रमुख पाहुणे व कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. शिवलिंगाव अक्का यांच्या प्रतिमाच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. नंतर श्रद्धांजली वाहण्यात आली व अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केले. प्रास्ताविकेदरम्यान त्यांनी जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ कार्यालयाच्या कामासंदर्भात माहिती सांगितली व तसेच 15 जून रोजी होणाऱ्या ज्येष्ठांप्रती दुर्व्यवहार संरक्षण दिनाचे महत्त्व व त्याचे फायदे यावर सविस्तर माहिती देत त्याचे महत्त्व पटवून दिले आणि ज्येष्ठांना घरामध्ये व सामाजिक ठिकाणी छळ होऊ नये म्हणून उत्तम मार्गदर्शन केले. व तसेच संघामध्ये विविध कार्यक्रम घेतले जातात व संघाच्या कामांचा वाढता आलेख सांगितला. तसेच जागतिक वाढदिवस दिन या निमित्ताने ज्यांचे जून महिन्यात वाढदिवस आहे त्यांचे वाढदिवस साजरे केले. जागतिक वाढदिवस दिनाचे औचित्य साधून ज्यांचे जून महिन्यात वाढदिवस आहेत अशा व्यक्तींचे वाढदिवस साजरे करून त्यांचा सत्कार करण्यात आला. सामाजिक कार्यकर्त्या व सहशिक्षिका सौ श्रद्धा शिंदे मॅडम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला व तसेच संघाच्या सदस्या सौ सिंधुताई माळी यांच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन देखील साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण, उपाध्यक्ष श्री दिलीप सिंह डफळे, सचिव श्री सुधीर चव्हाण, खजिनदार श्री बाळासाहेब मुजावर, सदस्य श्री आबासाहेब कापसे, समन्वय समितीचे अध्यक्ष तानाजी गावडे, तम्मा कोळी, बसवराज गुरव, श्री प्रकाश वैद्य, श्री शंकरराव चव्हाण, सौ सिंधुताई माळी, सामाजिक कार्यकर्त्या सौ श्रद्धा शिंदे मॅडम, श्री काळे सर, वैशाली पंडित, शांताबाई सूर्यवंशी, मलकाप्पा गडदे, गोपीनाथ जाधव, महादेवी अंकलगी, नंदाताई साळे, हिराबाई इंडे, गुरुपाद आरळी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केले तर आभार श्री वैद्य सर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी अल्पोपहाराची सोय सौ शिंदे मॅडम यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त केली. अल्पोपहारानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.